शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला Agro Kisanचा डाळिंब आंबेबहार 2025 या व्हॉट्सअप ग्रुपमधील डाळिंब उत्पादक शेतकरी अधिक आथरे यांचा एक प्रश्न होता की सर, यावर्षी डाळिंब बागेमध्ये नरकळी मोठ्या प्रमाणात निघत आहे आणि जी काही नवीन मादीकळी निघते तर तिची लांबी देखील कमी आहे, स्ट्रोक देखील कमी आहे आणि आखूड अशी मादीकळी निघताना यावर्षी दिसत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डाळिंब बागेमध्ये नरकळी निघण्याची मुख्य कारणं आणि जी काही नवीन मादीकळी आखूड निघते तर ती आखूड निघण्याची कारणं या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये नरकळी निघण्याचे मुख्य कारण म्हणजे आपण स्टोरेज किंवा रेस्ट पिरियडमध्ये केलेल्या कामांचा अभाव. जर आपण पुरेपूर स्टोरेज होण्यासाठी संपूर्ण कामं जर केली नाही तर आपल्याला डाळिंब बागेमध्ये इथरेल मारल्यानंतर किंवा पहिले पाणी दिल्यानंतर सुरुवातीला नरकळीचे प्रमाण हे आपल्या डाळिंब बागेमध्ये मोठ्या प्रमाणात असते. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरं मुख्य कारण नरकळी निघण्याचं म्हणजे आपल्या डाळिंब झाडाच्या काडीमध्ये जो काही CN ratio असतो, त्याला कार्बोहायड्रेट आणि नायट्रोजन रेशो म्हणतो, तो एकास एक आपल्याला पाहिजे असतो. जर त्या रेशोमध्ये जर कमी अधिक प्रमाण जर झाले, जर कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी असले आणि नायट्रोजनचे जर प्रमाण जास्त असले तर अशा वेळेस देखील आपल्याला पहिले पाणी दिल्यानंतर डाळिंब बागेमध्ये नरकळीचे प्रमाण हे जास्त असते. आणि जर कार्बोहायड्रेटचे प्रमाण हे जास्त असले आणि जर नायट्रोजनचे प्रमाण हे कमी असले तर अशा वेळेस आपल्याला जास्तीत जास्त मादीकळी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्येही मिळत असते. त्यानंतर मित्रांनो, तिसरे मुख्य कारण म्हणजे पहिले पाणी दिल्यानंतर चौकी अवस्थेमध्ये जर आपण आपल्या डाळिंब झाडाला पुरेपूर असा अन्नद्रव्यांचा पुरवठा जर केला नाही, मग तो फवारणीच्या माध्यमातून असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून असेल, जर आपण फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, झिंक असेल, फेरस असेल, अशा मायक्रोन्यूट्रिएंट आणि प्रायमरी न्यूट्रिएंटचा जर पुरवठा डाळिंबाला पुरेपूर असा केला नाही तर अशा वेळेस देखील आपल्याला डाळिंब झाडामध्ये नरकळीचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात मिळत असते. मित्रांनो, नरकळी निघण्याचे मुख्य तीन कारणं म्हणजे स्टोरेज किंवा रेस्ट पिरियडमध्ये केलेल्या कामांचा अभाव, CN रेशोचे प्रमाण कमी अधिक होणे आणि तिसरे मुख्य कारण म्हणजे न्यूट्रिशनचा अभाव. म्हणजेच मुख्य आणि मायक्रोन्यूट्रिएंटचा आपण जर स्टोरेज किंवा चौकी अवस्थेमध्ये जर पुरेपूर पुरवठा केला नाही तर अशा वेळेस देखील आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये नरकळीचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असते. त्यानंतर मित्रांनो, दुसरा प्रश्न होता की डाळिंब बागेमध्ये जी काही नवीन मादीकळी निघत आहे तर ती छोटी निघत आहे, अशा पद्धतीने आखूड निघत आहे आणि या आखूड निघालेल्या मादीकळीची शेवटी आपल्याला साईज देखील 100-150 ग्रॅमच्या वरती आपल्याला मिळत नाही. तर मित्रांनो, ही आखूड कळी निघण्याचं मुख्य कारण म्हणजे ज्यावेळेस आपण अति उन्हामध्ये किंवा मार्च एप्रिलमध्ये सेटिंग करत असतो तर त्यावेळेस आपल्याला चुकलेले पाण्याचे नियोजन, जर जास्त टेम्परेचरमध्ये जर आपले पाण्याचे व्यवस्थापन चुकले, झाडाला कमी प्रमाणात पाणी गेले तर अशा वेळेस आपल्याला छोटी आणि आखूड मादीकळी मिळत असते. त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये सेटिंग करत असतो त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त पाणी देणे आपल्या डाळिंब झाडाला गरजेचे असते.
जेवढे डाळिंबाच्या झाडातून पाणी हे पानांच्या द्वारे बाहेर जाणार आहे, तेवढे आपल्याला जमिनीमध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन करून जास्तीत जास्त पाणी देणे आपल्या डाळिंब झाडाला गरजेचे असते. त्यानंतर मित्रांनो, मादी कळी आखूड निघण्याचं दुसरं कारण म्हणजे आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशीचा असलेला अभाव. जर कळी उमललेल्या अवस्थेमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशीच जर मधमाशीने परागीभवन केले तर पोलन ट्यूबची लांबी ही आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मोठी मिळत असते आणि पोलन ट्यूबची लांबी वाढल्यामुळे आपल्याला लांब मादी कळी ही मिळत असते. आणि मित्रांनो, तिसरं मुख्य कारण म्हणजे कळी उमललेल्या अवस्थेमध्ये बोरॉन आणि कॅल्शियमचा असलेला अभाव. जर आपण कळी उमललेल्या अवस्थेमध्ये बोरॉन 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम आणि चिलेटेड कॅल्शियम हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम घेऊन जर फवारणी केली तर आपल्याला नक्कीच पोलन ट्यूबची लांबी ही वाढत असते आणि लांब आणि मोठी सेटिंग ही आपल्याला मिळत असते. तर मित्रांनो, बोरॉन हे कळीची आणि पोलन ट्यूबची लांबी वाढवण्याचं काम करतं. त्यामुळे मित्रांनो, जर आपली डाळिंब बाग ही कळी उमललेल्या अवस्थेमध्ये असेल तर अशा वेळेस आपणही बोरॉन आणि चिलेटेड कॅल्शियमची फवारणी घेणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कळीची लांबी वाढवण्यासाठी अनारदाना हे देखील आपण आपल्या शेड्यूलमध्ये सांगत असतो. अनारदाना 1 लिटर पाण्यासाठी 2 ते 2.5 मिली आणि बोरॉन हे 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम जर आपण कळी उमललेल्या अवस्थेमध्ये जर आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केली तर आपल्याला सेटिंगसाठीही मदत होणार आहे आणि कळीची लांबी आणि चांगला स्ट्रोक मिळण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने डाळिंब बागेमध्ये जास्त नरकळी निघण्याचे प्रमाण आणि आखूड मादी कळी निघण्याची कारणं आणि त्यावरच्या उपाययोजना या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतल्या. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आपले काही जर प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये देखील विचारू शकता किंवा आपल्या ॲग्रो किसानच्या 9359141143 या व्हॉट्सअप क्रमांकावरती देखील विचारू शकता. धन्यवाद.